गीत आहे, माझे बंधू आहेत आणि दादानी कशा पद्धतीनं याला संगीतबद्ध केले. आरक्षणासाठी गेल्या काही अनेक वर्षापासून जे काही आंदोलन चाललेलं आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण या आरक्षणाचे जनक कोण आहेत हे सगळे आपले बंधू विसरून जात आहेत आणि त्यांच्यासाठी हे गीत आहे की बंधूंनो, आपल्या भारतीय इतिहासामध्ये स्त्री ही हजारो वर्ष गुलामच होती. मग ती स्त्री सवर्ण असो, हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, ब्राह्मण असो, कोण्याही जातीची असो, पण तिला कसलाही अधिकार नव्हता. शिक्षणाचा अधिकार तर फार दूर हो, चूल मूल रांदावाडा उष्टी काढा एवढंच तिचं आयुष्य होतं, बरोबर ना? आणि म्हणूनच एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीमाई आणि राष्ट्रपिता ज्योतिबा फुलेंनी शाळेचा पहिला दरवाजा उघडला. आणि मग काय झालं? आणि याच दरवाजात समतेचा हक्क देणारा घटनेचा सुवर्ण कलश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बांधला. शर्वरी गोखले कलेक्टर झाल्या, सुजाता मनोहर उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती झाल्या, मालती तांबेना वैद्यशास्त्राचा ज्येष्ठ पुरस्कार मिळाला, किरण बेदीना मॅगसेसे अवॉर्ड मिळाला. अशी शेकडो उदाहरणं देता येतील. आणि म्हणून म्हणावंसं वाटतंय, माहितीये, ज्या संविधानानं संविधानाचा जास्तीत जास्त फायदा कोणाला झाला तर त्या भारतातल्या महिलांना झाला. थोडक्यात सांगते, वेळ कमी आहे. शिक्षणाचा अधिकार संविधानानं काय काय दिलं बघा. शिक्षण, महिलांना शिक्षणाचा अधिकार, पितृसत्ताक संपत्तीचा अधिकार, राजकारणात प्रवेश करण्याचा अधिकार. आज द्रौपदी मुर्मी मुर्मू ज्या आदिवासी समाजातून आहेत, भारताच्या राष्ट्रपती आहेत, कोणामुळे? आणि म्हणूनच या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे आणि मान सन्मानाने जगण्याचा जो अधिकार आपल्याला या भारतीय महिलांना मिळाला, त्या समस्त भारतीय महिलांच्या वतीनं मी मानाचा मुजरा संविधानाला करते.
सीमाताई, अजून एक अधिकार दिले माहिती आहे का?
कोणचा दादा?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीचा होण्याचा अधिकार.
भीमराज की बेटी, सावित्री की बेटी, आपण स्वाभिमानी. ज्या बापाच्या लेकी आहोत त्या बापाची शपथ घेऊन तुम्हाला सांगते, हे गाणं सुद्धा तसंच आहे म्हणून तुम्हाला सांगते. मी तर मी माझ्याबद्दल सांगू का? मी तर कोणाची लाडकी बहीण नाही वा, तर मी कोणाचा माझा लाडका भाऊ नाही. हा, तर तुम्ही पण असं स्वाभिमानानं राहायचं आहे. आणि म्हणूनच तुम्हाला या ठिकाणी सांगते की त्या संविधानाबद्दल चार ओळी की जातीयतेचा डाग कधीच पुसला गेला नसता, हा भारतीय बहुजन समाज आनंदाने कधीच हसला नसता. अहो, जर का घटनाच लिहिली नसती ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तर हा महाराष्ट्र काय हो, भारत सुद्धा जगाच्या नकाशात कुठंच दिसला नसता. आणि म्हणूनच हे गीत त्यासाठी सादर करते आपल्याला. आणि म्हणून म्हणावंसं वाटतं, काल नारीला काल नारीला होती छळत म्हणून ती, आज भीमामुळं त्या सावित्रीमुळं ती होती या राष्ट्रपती. काल काल फुकीत होती चूल, मावशीकडून मला हे प्रेमाचं बक्षीस मिळालंय. काल फुकीत होती चूल, तिच्या काखेला होत मूल, नारी जीवनाचं सोनं झालं, नारी जीवनाचं सोनं झालं. दोरी पाळण्याची दोरी पाळण्याची काल होती होतीच्या हाती, आणि आज भीमामुळं त्या सावित्रीमुळं ती होती या राष्ट्रपती, या देशाची होती या राष्ट्रपती. शाबास, क्या बात है, हो, क्या बात है. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ढोलकी वादक, कुर्ला मुंबई या ठिकाणी राहणारे श्रीकांत गवळी यांच्यासाठी जोरदार टाळ्या. बरं, तुम्हा सगळ्यांना हृदयापासूनची विनंती आहे, शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे. बघा, आरक्षणावर गाणं आहे बरं का, म्हणून शब्दाकडे लक्ष लक्ष द्यायचं आहे. नंतर विषय समजून सांगेल. अरे माझ्या मराठ्या ओबीसी भावा, काय म्हटलं? अरे माझ्या मराठी ओबीसी भावा, आता तरी ओळख त्या मनुवाद्याचा कावा. अरे स्वतःच्या धडावर स्वतःच मस्तक ठेव, अन नको वाजू त्या गुलामीचा बेसुरा पावा. अरे तुझ्या डोक्यात अक्कल येईना.
सीमाताई, कोण आहे असा?
अहो, तो बी पाटील आहे, मी बी पाटील आहे.
कोण पाटील?
अहो, ज्यानं महाराष्ट्रभर आंदोलनाचा धडका लावला आरक्षणावर, तो बी पाटील, मी बी पाटील, माझाच भाव आहे, बरोबर ना?
अच्छा अच्छा, नाव काय, नाव काय, नाव काय?
घाबरते की काय भीमराज की बेटी जरांगे पाटील. आता या ठिकाणी माझे भाऊ होते चंद्रकांत शिंदे, त्यांच्याकडनं शिकले असं. आणि म्हणून सांग, अरे माझ्या मराठ्या ओबीसी भावा, आता तरी ओळख त्या मनुवाद्याचा कावा. स्वतःच्या धडावर स्वतःच मस्तक ठेव, आणि नको वाजू त्या गुलामीचा बेसुरा पावा. आता म्हणून त्याला समजून सांगते, अरे भावा, अरे तुझ्या डोक्यात अक्कल येईना. काय म्हटलं? अरे तुझ्या डोक्यात अक्कल येईना येईना येईना. आणि म्हणून तुला प्रेमानं सांगते, बघू वाचून रे वाचून भीमाची घटना, बघ वाचून रे वाचून भीमाची घटना, बघ वाचून रे वाचून भीमाची घटना, बघ वाचून रे वाचून भीमाची घटना. तुझ्या डोक्यात अक्कल येईना, तुझ्या डोक्यात अक्कल येईना येईना येईना. आणि म्हणून पहिला बगर वाचून रे वाचून भीमाची घटना, बगर वाचून रे वाचून भीमाची घटना, बगर वाचून रे वाचून भीमाची घटना, बगर वाचून रे वाचून भीमाची घटना.
या घटनेचा वेगळाच धाक ग धाक आहे, सर्वांना समान हक्क ग हक्क. पंतप्रधान हिच्या पुढे जायना, पंतप्रधान हिच्या पुढे जायना जायना जायना. बगर वाचून र वाचून भीमाची घटना, बगर वाचून र वाचून भीमाची घटना.
वाचून रे वाचून भीमाची घटना, वाचून रे वाचून भीमाची घटना.
शाबास. क्या बात है. या घटनेचा समान न्याय ग न्याय, इथं जातपात भेदभाव नाय ग नाय. या घटनेचा समान न्याय ग न्याय, इथं जातपात भेदभाव नाय ग नाय. टाटा अंबानी मोठा कोणी होईना, टाटा अंबानी मोठा कोणी होईना होईना होईना. बगर वाचून र वाचून भीमाची, बगर वाचून र वाचून भीमाची घटना, बगर वाचून र वाचून भीमाची घटना,
वाचून रे वाचून भीमाची घटना.
शेवटचा अंतरा. क्या बात है, वा वा. आमचं लहान बाळ आहे यश, याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. यश डोळस. आता शेवटचा अंतरा नीट ऐका. टीव्ही मोबाईल युट्यूब बघुनी रे बघुनी, असं वागू नका येडवानी येडवानी. टीव्ही मोबाईल युट्यूब बघुनी रे बघुनी, असं वागू नको येड्यावानी येडवानी. आता ही घटना लिहिली कोणी? जास्तीत जास्त ओबीसींचा या घटनेत संविधानात विचार केला कोणी? या आरक्षणाचे जनक कोणी? हेच माझ्या भावाला माहित नाही आणि म्हणून सांगितलं भावाला, टीव्ही मोबाईल युट्यूब बघुनी रे बघुनी, असं वागू नको येड्यावानी येड्यावानी. माझ्या भीमाची याद तुला होईना, माझ्या भीमाची याद तुला होईना होईना होईना. बगर वाचून रे आधी वाचून भीमाची घटना, बगर वाचून रे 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 वाचून भीमाची घटना. धन्यवाद.